हॅलो एव्हरीवन, मी Aparna स्वागत करते तुमचं माझ्या आपल्या चॅनलमध्ये Aparna unfiltered where you get raw real vlogs. आजचा विषय थोडासा खास आहे कारण तो रिलेटेड आहे साडी या विषयाशी. आज मी माझं साडी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये काठपदर आणि काही काही अशा देखील साड्या आहेत ज्या पार्टी वेअर्स आहेत. मी फार अशा महाग साड्या घेत नाही अनलेस अँड अंटिल जर घरामध्ये कुठलं मोठं फंक्शन और लग्न वगैरे असेल तरच. अदरवाईज माझ्या साधारण एक रेंजच्या साड्या राहतात. आणि असं मुळातच नाही आहे की खूप जास्ती महाग अशी साडी असेल तरच ती सुंदर दिसते, तर असं काहीच नाही आहे. साडी ही फाईव्ह हंड्रेड थाउजंडपर्यंतच्या रेंजची जरी असली तरी तुम्ही त्याला कशा प्रकारे स्टाईल करू शकता, तुमचा कॉन्फिडंट तुम्ही त्या साडीमध्ये कशा प्रकारे कॅरी करता, हे खूप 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 महत्त्वाचं आहे. माझ्याकडे काही साड्या आहेत, खूप असं काही मोठं कलेक्शन नाही आहे माझ्याकडे. सो जेवढ्याही काही माझ्याकडे आहेत कलेक्शन आणि त्यामधल्या माझ्या फेवरेट साड्या आहेत त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या लग्नाच्या साड्या किंवा लग्नाच्या आधीच्या ज्याही काही माझ्याकडे होत्या त्या काही तर सासरी आहेत आणि काही तर माहेरी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे माझ्यासोबत आत्ता ज्या साड्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. होपफुली तुम्हाला आवडेल माझं कलेक्शन. मग आवडलं असेल, माझ्या साड्या आवडल्या असेल तुम्हाला तर लाईक करा, कमेंट्स करा. माझ्याकडे ज्याही साड्या आहेत त्याचा कलर, फॅब्रिक, स्टायलिंग मी कशा प्रकारे केलेली आहे सो ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. इथे फोटोज मी ॲड करते, इन्सर्ट करते, जेणेकरून तुम्हाला त्याचा एक आयडिया येईल की ही साडी कशा प्रकारे अंगावरती खुलून दिसते. जेवढे वेस्टर्न वेअर आवडतात तेवढा साडी हा प्रकार सुद्धा खूप आवडतो. म्हणजे ज्या आवडीने मला वेस्टर्न वेअर्स घालायला आवडतात त्याच आवडीने मला साड्या देखील घालायला आवडतात. पण येस, त्या घेण्यात कमी येतात, त्यामुळे कलेक्शन थोडं कमी आहे. पण येस, जेव्हा सणवार वगैरे असतात तेव्हा मी आवर्जून साडी घालण्याचा प्रयत्न करते. त्या साडीबाबत बोलायला गेलो तर प्रत्येकाचा इंटरेस्ट हा वेगळा असतो ना. म्हणजे कुणाला काठापदराच्या साड्या ह्या जास्ती करून आवडत असेल तर कुणाला पार्टी वेअर ह्या जास्त आवडत असेल. मी तुम्हाला काठापदराचं माझं कलेक्शन दाखवणार आहे. कम्पॅरेटिव्हली पार्टी वेअर साड्या माझ्याकडे थोड्या कमी आहेत, बट ज्याही आहेत, ज्याही सिलेक्टिव्ह माझ्याकडे दोन तीन पीसेस आहेत ते घातल्यानंतर अगदी अप्रतिम लुक देतात तुम्हाला. तर चला बघूया माझं आजचं साडी कलेक्शन. तर हळदी कुंकाच्या बहाण्याने का होईना साड्या ह्या वॉर्डरोबच्या बाहेर निघालेल्या आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर येस, सगळ्यात पहिली साडी मी तुम्हाला दाखवते. फार गोड कलर आहे. तर ही बघा, ती आहे ही.
ही प्युअर सिल्कमधली साडी आहे आणि ही साडी मी घेतली होती जेव्हा माझं डोहाळे जेवण होतं. आत्ता मला ना प्रॉपर असा ग्रीन कलर तो घ्यायचा नव्हता. जेव्हा डोहाळेचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो तो तुम्हाला माहिती आहे की ग्रीन कलर हाच टिपिकली घेतला जातो आणि मला तो नको होत हवा होता, कारण नेहमीसाठी ती आपल्याजवळ राहते आणि ग्रीन कलर हा ऑलमोस्ट असतोच आपल्या वॉर्डरोब कलेक्शनमध्ये. तर म्हणून मी काय घेतलं केलं होतं की ग्रीनला हा पॅरेट कलर आहे, हा थोडासा पॅरेट कलर आहे आणि हा छान असा डार्क राणी कलर आहे. तर राणी कलर आणि त्याला छान असे पॅरेट कलरचे काठ आहेत बघा. आणि घातल्यानंतर ही साडी खूपच उठून दिसते. हाच विचार केला होता की डोहाळ्या जेवणाच्या वेळेस मला ग्रीन कलर तर नको आहे, मी घेणार तर असाच कलर घेणार की जो मी पुढे आपण छान पद्धतीने ते स्टाईल वेअर करू शकेल. तर ही साडी मी अमरावतीवरून परचेस केली होती. तुम्ही बघू शकता, खूपच छान अशी साडी आहे. एक मिनिट, मी तुम्हाला याचा पल्लू दाखवते. हे बघा, पूर्णपणे मोराची डिझाईन याच्यावरती केलेली आहे आणि तुम्हाला जर हे झूम करून एवढं दिसत असेल तर बघा, फॅब्रिक हे खूप छान आहे. रिअल सिल्क ज्याला आपण म्हणतो ना, ते रिअल सिल्क आहे आणि हे थ्रेड वर्क आहे. ही पॅच नाही आहे कुठला, हे थ्रेड वर्क आहे यांनी केलेलं आणि म्हणूनच ती मला एवढी कॉस्टली पडलेली. सो सगळ्यात हायेस्ट रेंजच्या ह्या अशा दोन साड्या माझ्याकडे आहे. मोत्यांचे दागिने तुम्ही घालू शकता, ऑर एल्स टिपिकल जे आपल्याकडे गोल्ड असेल ना त्यासोबत तुम्ही घालू शकता. नेक्स्ट, तक्षशिला पैठणी. तर ही साडी माझी रिसेंट परचेस आहे आणि रिसेंट फेवरेट आहे आणि आत्तापर्यंत मला असं वाटत आहे की या साडीचं कलेक्शन हे प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असणारच असणार आहे, कारण ही एवढी जास्त फेमस आहे यावर्षी. तर हे बघा, माझ्याकडे पर्पल कलर आहे यामधून. अच्छा, हे ही साडी मी घेतली आहे ऑनलाईन. त्यानंतर जेव्हा मी तुळशीबागेत गेली आणि जेव्हा मुलचंदला व्हिजिट केली होती तर मुलचंदच्या स्टोअरमध्ये सुद्धा या प्रकारच्या साड्या अवेलेबल आहेत. माझ्या आईनेच घेतलेली आहे, पण त्यामध्ये त्या फॅब्रिकमध्ये आणि माझ्याकडे हे जे आहे यामध्ये हलकासा एक डिफरन्स आहे नक्की, आणि तो डिफरन्स हा पैशामध्ये सुद्धा आहे. डिफरन्स थोडा मला जाणवतो नक्की. या पण साडीचे फोटो मी इथे किंवा इथे इथेच टाकते, इथे मी इन्सर्ट करते. तर बघा, एक तुम्हाला आयडिया येईल की तुम्ही याला कशा प्रकारे अजून पेअरअप करू शकता तुमच्याकडे. नेक्स्ट आहे माझ्याकडे जी मी आत्ता दिवाळीला घेतली आहे ती ही साडी.
हा छान असा लेमन येल्लो कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचे काठ आहे. म्हणजे हा कलर मला केव्हाचा घ्यायचाच होता, पण ह्या कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये मला चिंतामणी कलरचा बॉर्डर हवी होती, जी मला मिळाली नाही. खूप छान आहे आणि मेन म्हणजे सिल्क सॉफ्ट आहे, घसरत नाही एकदा घातल्यावरती अंगावरून आणि छान फिट बसते. प्लेट्स, पदर सगळं काही खूप छान बसतं. तर ही साडी एकदमच प्लेन नाही आहे. या साडीच्या मधोमध असे हे बघा असे गोल्डन कलरचे बुट्टे आहेत असे. सो फार हेवी नाही आहे, I mean डिझाईनमध्येही हेवी नाही आहे. अशी जी आहे ती प्लेन आहे. कुठे कुठे मिऱ्यांमध्ये वगैरे असे बुट्टे येतात याच्यावरती. आणि याचा पल्लू आहे, हे बघा, डार्क ग्रीन कलरमध्ये आहे हा. सो ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे याला. मी याचा ब्लाऊज स्टिच नव्हतं केलं, रेडीमेड घातलं होतं. इथे याचा फोटो मी इन्सर्ट करते जेणेकरून तुम्हाला त्याची आयडिया येईल की ही मी ही कशी वेअर. नेक्स्ट जी साडी माझ्याकडे आहे ग्रीन कलर आणि त्याला रेड कलरचे काठ आहेत. येस, आणि ऑल ओव्हर पूर्ण अशी बुट्टी आहे. एक पानाचा असा शेप आहे आणि त्याच्यामध्ये असे रेड कलरचे हे आहे. ही पण साडी खूप छान आहे. फॅब्रिक स्मूथ आहे, सिल्कमध्ये आहे पण फॅब्रिक जे आहे ते स्मूथ आहे, घालायला इझी आहे. मी ना सिल्कच्या जेव्हा जेव्हाही काही साड्या बघायला जाते तेव्हा आधी लिटरली असं जमा करून बघते की आपल्या अंगावरती हे फिट राहील का, म्हणजे जेव्हा आपण त्याला वेअर करू, ठीक आहे, तर त्याच्या प्लेट्स ह्या व्यवस्थित बसतील का किंवा मिऱ्या ह्या व्यवस्थित राहतील का. अदरवाईज सिल्कच्या अशा काही साड्या आहेत ज्यांचं व्यवस्थित मिऱ्या बसत नाही, प्लेट्स बसत नाही पदरच्या, तर त्या साड्या ना एक दोनदा घातल्यावरती लिटरली टाकून द्यायला होतात किंवा वॉर्डरोबमधून त्या जास्त फ्रिक्वेंटली बाहेर निघतसुद्धा नाही. त्याला आयर्न केल्यावरती सुद्धा तोच प्रॉब्लेम होतो. खूप छान असा भरीव पदर आहे याचा. तर हे बघा असा. नेक्स्ट ही आहे, ही वाईन कलरची एक माझ्याकडे साडी आहे. एक दोन वर्षाआधी किंवा I think दोन वर्षाआधीच, येस, ह्या कलरच्या साड्या, ह्या टाईप्सच्या, ह्या स्टायलिंगच्या साड्या भरपूर निघाल्या होत्या. हे बघा अशी पिकॉक बॉर्डर आहे याला. यामध्ये भरपूर कलर्स अवेलेबल होते जेव्हा मी घेतली, जेव्हा मी ही घेतली होती. ही वाईन कलरची होती कारण वाईन कलर माझ्याकडे नव्हता, मला वाईन कलरचं कलेक्शन माझ्याकडे अजिबातच नव्हतं. आणि ह्याच्या पदरला असे टेसल्स आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता.
घातल्यावरती खूप गोड दिसतो हा कलर. कॉपर कलरमधून त्याला असं कॉम्बिनेशन आहे. सो हे कॉपर आणि वाईन कलर आहे ना, हा खूप छान ऑल टुगेदर कॉम्प्लिमेंट करतो. सो एकच कलर वाटतो आणि घातल्यानंतर खूप छान, खूपच छान लुक येतो. नेक्स्ट, मुनिया पैठणी. ही मुनिया पैठणी जेव्हा मार्केटमध्ये आली होती तर तेव्हा याच्यामध्ये खूप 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 वेगवेगळे कलर्स आले होते. इव्हन पेस्टल्स कलर पण भरपूर होते. पण मला माहिती नाही, ब्ल्यू, पर्पल ह्या कलरसमोर, ब्ल्यू, पर्पल, डार्क ब्ल्यू ह्या पर्पलसमोर मला कुठले कलर दिसतच नाही. सो म्हणून हा कलर मला आवडला आणि मी तो लगेच घेतला. ही सुद्धा साडी मी ऑनलाईनच घेतलेली आहे. अशाच प्रकारचं सेम फॅब्रिकमध्ये ब्लाऊज याला आलेला आहे आणि याला बघा या प्रकारचे असे थोडे छोटे छोटे टेसल्स आहेत. हेवी पल्लू आहे याचा आणि असंच ब्लाऊज आहे, तर त्यामुळे एक खूप छान लूक येतो ब्लाऊज आणि साडी ऑल टुगेदर घातल्यानंतर. पूर्ण साडीवरती अशी छोटी छोटी बुट्टी आहे, नाजूक काम केलेलं आहे. सो हे साडी घातल्यावर खूप छान वाटतो. मला याचा फ्लो पल्लू खूप आवडतो. चला इथे याचा फोटो मी इन्सर्ट करते. ब्लू, पर्पल ह्याचा स्टॉक जरा जास्ती आहे. तर बघा, ही पण साडी खूप छान आहे. ही सिंथेटिकमध्ये साडी आहे आणि घातल्यानंतर जेव्हा आपण ही साडी, ह्या साडीला जेव्हा मी वेअर करते ना, असं वाटतच नाही. ही साडी म्हणजे कितीही दिवसभरसुद्धा अंगावर राहिली तरी असं वाटणार नाही की तुम्ही साडी घातलेली आहे. एवढी लाईट वेट आहे आणि खूप छान कलर कॉम्बिनेशन्स दिलेला आहे. हे थोडंसं कॉपरमध्ये, ब्लूइशमध्ये थोडं कॉपर दिलं आहे, त्यामुळे हे छान ऑल टुगेदर कॉम्प्लिमेंट करत आहे. हे बघा, नाजूक बुट्टी आहे आणि खूप जवळजवळ असल्यामुळे खूप छान दिसायला होते. आणि ही काय म्हणू, ही निघत नाही. म्हणजे ही जर बुट्टी तुम्ही अगदी क्लोजर लुकनी याला बघाल तर हे निघत नाही. ऑलरेडी याला पाच ते सहा टाइम्स वॉश करून झालेलं आहे माझं, स्टील काहीच बिघडलेलं नाही आहे. रफ अँड टफ आहे. चलो नेक्स्ट. नेक्स्ट आहे माझ्याकडे मुनिया पैठणीच आहे ही, पण माझ्याकडे हा कलर नव्हताच.
हा कलर आहे मरून कलर आणि ऑल ओव्हर अशी मोठी बुट्टी. आता या आधीची जे मी तुम्हाला दाखवली होती त्यावरती छोटी बुट्टी होती, जी ब्ल्यू कलरची साडी होती माझ्याकडे. आता ही जी मरून कलरची मुनिया पैठणी आहे ह्याच्यावरती थ्रूआउट the sari, पूर्ण साडी अशी बुट्टी आहे, छान मस्त मोठी मोठी. ही सुद्धा साडी घातल्यानंतर खूप छान दिसते. त्यानंतर ही एक साडी आहे माझ्याकडे. कॅमेरामध्ये हा कलर जो आहे तो खूप जास्ती डार्क दिसतोय, पण हा राणी कलर आहे आणि तो पण एवढा डार्क नाही आहे. कॅमेरामध्ये हा थोडा जज नाही करत आहे कॅमेरामध्ये हा कलर, पण हा खूप छान कलर आहे, गोड आहे, घातल्यानंतर खूप छान असा लुक देतो. आणि पूर्ण साडीवरती पूर्ण साडीवरती अशी डिझाईन आहे. मोर नाही आहे, मला वाटलं की मोर आहेत का याच्यावर. आणि ते नेक्स्ट आहे, मी बोलली होती ना माझ्याकडे ब्लूचं कॉम्बिनेशन, माझ्याकडे ब्लूचं कलेक्शन खूप आहे. तर ही अजून एक ब्लू आणि याला कॉम्बिनेशन रेड आहे. तर बघा माझ्याकडे ब्लूचे सगळे कॉम्बिनेशन तुम्हाला मिळून जातील. काय करू, तोच मला आवडून जातो. शॉपमध्ये पण आणि ऑनलाईन शॉपिंग जेव्हा मी करायला गेली तरी पण माझी नजर ब्ल्यूवरच आधी जाते. तर हे बघा, याला अशी छान रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे या साडीला. पल्लू हा असा आहे. या पैठणीचं नाव मला आठवत नाहीये, नाही. आणि ही सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेली साडी आहे. आणि या साडीवरती ना अशी छान छोटी छोटी बुट्टी आहे, अशी छान छोटी छोटी बुट्टी आहे जी घातल्यानंतर खूपच छान दिसते तुमच्या मिऱ्यांमध्ये आणि आजूबाजूला येते, खूप छान दिसते. पार्टीवेअर ज्या साड्या आहे त्याचा व्हिडिओ हा पार्ट टूमध्ये करते, म्हणजे एकंदरीत हा वेगवेगळा होऊन जाईल आणि हा व्हिडिओ फार जास्ती लाँग नको व्हायला, म्हणून हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला यामधल्या कुठल्याही साड्या आवडल्या असेल तर मला कमेंट्स नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबरती, फॅमिलीसोबत. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.